हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चातुर्मासात भगवान विष्णू हे झोपी जातात, म्हणजे निद्रावस्थेत जातात. तर चार महिने कार्तिक महिन्यापर्यंत म्हणजे ते झोपलेले असतात. तर त्यासाठी आपल्याला त्यांची जास्तीत जास्त चातुर्मासात सेवा करायची असते. त्यावर ऑलरेडी आपला व्हिडिओ झालेला आहे, परंतु आज मी तुम्हाला चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे तरी सुद्धा मी तुम्हाला आज एक भगवान विष्णूंची एक सेवा सांगणार आहे. ती तुम्ही पूर्ण chaturmas करा, म्हणजे चार महिने करा किंवा तुम्ही चाळीस दिवस सुद्धा ही सेवा करू शकता. कमीत कमी चाळीस दिवस करा, इतकी प्रभावशाली सेवा आहे ही. सेवा जो कोणी करतं त्याच्या मनातली कुठली इच्छा असो, कुठल्याही आर्थिक अडचणी असतो. आर्थिक अडचणी म्हणजे हा तर इतका मोठा प्रश्न आहे बऱ्याच जणांचा, म्हणजे पैसा घरात येतो पण टिकत नाही. तर या अडचणी सुद्धा बऱ्याच जणांच्या असतात. म्हणजे पैसा तुमच्याकडे येतोय परंतु तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो किंवा तुमच्याकडे पैसाच येत नाही, पैशांचे मार्ग मोकळे होत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होत असतं. मग काय होतं, मग आपल्याला कर्ज घ्यावं लागतं सारखं सारखं. तर बऱ्याच जणांच्या आर्थिक अडचणी असतात, किती पैसा आला तरी सुद्धा पुरत नाही, अशा गोष्टी होत असतात. म्हणजे काय होतं की आपल्या घरातनं लक्ष्मी निघून गेलेली असते. हे का होतं, आपण लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवाच करत नाही म्हणून हे होत असतं. परंतु कसं होतं की म्हणजे सेवा करणं खूप गरजेचं आहे. मागच्या जन्माचे जे कुकर्म आहेत, म्हणजे आपल्या मागच्या जन्माचे जे आहे भोग, ते भोगावे लागतात. म्हणजे आपल्याला प्रारब्ध सोडताच येणार नाही. प्रारब्धाचे भोग भोगल्याशिवाय आपल्याला या जन्मात काहीच मिळणार नाही. तो जन्म आणि हा जन्म, या जन्माचे कर्म आणि मागच्या जन्माचे कर्म ते आपल्यासोबत असतातच. म्हणून आपण किती पण प्रयत्न केले तरी सुद्धा काय होतं, आपल्याला आपण म्हणतो आपण इतकं करतो आणि आपल्यासोबत सगळं उलटच घडतं आणि मग आपल्याला पैशांची अडचण येतात, पितृदोष लागतो, काही ना काही आपल्यासोबत होत असतं. तर हा महिना chaturmas त्यासाठीच आहे. खास भगवान विष्णूंची आणि मा-, आणि माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीची सुद्धा एक आपल्याला सेवा करायची आहे या महिन्यात चातुर्मासात. तर त्यावर वेगळा व्हिडिओ येणार आहे, तो सगळ्यांनी नक्की बघा. प्रत्येक महिलांनी ती सेवा करायची आहे. आणि आताचा जो व्हिडिओ आहे तो भगवान विष्णूंचा आहे. भगवान विष्णूंची ही तुम्हाला फक्त पाच मिनिटांची सेवा करायची आहे, जास्त वेळ लागणार नाही. फक्त पाच मिनिटांची सेवा आहे. चाळीस दिवस तुम्ही चार महिने करा किंवा चाळीस दिवस तरी कमीत कमी करा. ही सेवा जर तुम्ही केली, म्हणजे घरातल्या एका व्यक्तीने सुद्धा ही सेवा केली तरी सुद्धा घरातल्या बऱ्याच अडचणी, म्हणजे तुमचे जवळजवळ मी तुम्हाला सांगते ऐंशी टक्के प्रश्न तुमचे यातनं सुटणार आहेत.
मग तो कुठलाही प्रश्न असो, कुठलंही अडलेलं काम असो, काही असो, तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असो, ती शंभर टक्के काय एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे. फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा कशी करायची, मध्ये काही अडचणी आल्या तर काय करायचं, तर यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ती सेवा कोणती आहे ते मी तुम्हाला सांगते. vyankatesh stotra अतिशय प्रभावशाली आहे. आता vyankatesh stotra सांगितलं लगेच आता व्हिडिओ स्किप करायचा नाही. आता ताईंनी सांगितलं आपल्याला vyankatesh स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं, परंतु कशा पद्धतीने करायचं, किती वेळा करायचं, चाळीस दिवस आपल्याला करायचं आहे. तर हे मी तुम्हाला जसं सांगणार आहे तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तरच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे, अन्यथा कुठली इच्छा पूर्ण होणार नाही. मी आधीच सांगते, बऱ्याच जणांना अर्धा व्हिडिओ बघतात आणि मग काय करतात, मध्ये स्किप करतात आणि मग कमेंट येते, ताई मग असं मग असं करायचं का, ताई तसं करायचं का, मध्ये अडचण आली तर काय करायचं. म्हणून मी सांगते पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर vyankatesh स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर कशा पद्धतीने करायचं, तर तुम्हाला तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी करायचं आहे. तर ज्या दिवशी तुम्ही याची सुरुवात तुम्ही याची सुरुवात कधीही करू शकता, तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल ना दिवस त्या दिवशी करा. अमावस्या सोडून तुम्ही कुठल्याही दिवशी सुरुवात करू शकता. तर ती सुरुवात करत असताना एक दिवस निवडायचा आणि त्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंच्या समोर किंवा बाळकृष्णाची तुमच्याकडे मूर्ती असेल त्याच्या समोर तुम्ही बसा आणि धूप दीप लावायचा आणि संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प सोडत असताना तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि तुमची काय इच्छा आहे, तुम्ही चाळीस दिवसांची ही सेवा करत आहात हे सुद्धा सांगा, हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. आणि सांगत असताना तुम्ही त्याच्यात तुम्हाला नियम सुद्धा पाळावे लागणार आहे, म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला मांसाहार करता येणार आहे, चाळीस दिवस तुम्हाला तेवढं पाळायचं आहे. मध्ये काही अडचणी आल्या तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर तुम्हाला एवढं पाळावं लागणार आहे, बाकी तुम्हाला काहीच पाळायची गरज नाही. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला vyankatesh स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर vyankatesh स्तोत्राचं तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे. आता पठण करत असताना कशा पद्धतीने करायचं, आता ते vyankatesh स्तोत्रामध्ये फलश्रुती सुद्धा आहे. फलश्रुती आपल्याला फक्त एकदाच पठण करायची आहे, म्हणजे आठ ओव्यांपर्यंत ते आहे. आठ ओव्यांपर्यंत vyankatesh stotra आहे आणि नवव्या ओवीपासून पुढे फलश्रुती आहे. तर फलश्रुती फक्त एकदाच पठण करायची, दोन वेळा तुम्हाला आठ ओव्यांपर्यंत करायचं आहे. तिसऱ्या वेळा जेव्हा तुम्ही करणार शेवटचं तर संपूर्ण तुम्हाला पठण करायचं. तीन वेळा पठण करायला काहीच वेळ लागणार नाही. तुमच्या आर्थिक समस्या शंभर टक्के यातनं सुटणार आहेत. फक्त तुम्हाला संकल्प व्यवस्थित करायचा आहे. संकल्प करत असताना व्यवस्थित करा, इतकंच तुम्हाला करायचं आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला करायचं आहे. फक्त वेळ एकच ठरवायची, म्हणजे वेळेचं बंधन तुम्हाला ठेवावंच लागेल. जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी बसणार तर सकाळीच बसायचं, दुपारी बसणार दुपारीच बसायचं, सायंकाळी किंवा रात्री बसणार तर रात्रीच बसायचं आहे. म्हणजे आज तुम्ही सकाळी पठण केलं, उद्या दुपारी केलं, परवा सायंकाळी केलं, असं करायचं नाही. एक वेळ ठरवायची म्हणजे ठरवायची. आणि सगळ्यात बेस्ट वेळ म्हणजे सकाळी. सकाळी कसं असतं, आपल्या डोक्यात कुठलेच विचार नसतात. तुम्ही हे क-, पठण करत असताना तुमच्या डोक्यात वेगळे विचार नको पाहिजे की आता हे पटापट मला पठण करायचंय, नंतर मला कामं करायचे किंवा मला जॉबला जायचंय. पठण करत असताना शांततेने करायचंय, हळूवार करायचंय, काहीच घर घाई करायची नाही. तर सकाळची वेळ आपलं सकाळी कसं माइंड फ्रेश असतं, म्हणून सकाळी करायचा प्रयत्न करा. पण तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा वर्किंग असाल, वर्किंग आता माझे दादा पण असतील तर त्यांना सुद्धा करायची इच्छा असेल तर तुम्ही जॉबवरून आल्यावर सुद्धा करू शकता. जॉबवरून आल्यावर काय करायचं, आंघोळ करायची छानपैकी आणि आंघोळ करून तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे शुचुरभूत व्हायचं आणि त्यानंतर तुम्हाला पठण करायला बसायचं आहे. असंच करायचं आहे. आणि मध्ये आता चाळीस दिवसांचं तुम्ही करणार, आता महिलांचे तर पुरुषांचं ठीक आहे, पण महिलांचं चाळीस दिवस होणारच नाही, मध्ये पिरियड्स येतील. आता महिलांच्या मध्ये पिरियड्स आल्यावर काय करायचं, तेवढे दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहे. म्हणजे आता समजा तुमचं पंधरा दिवस झालं पठण करून आणि पंधरा दिवसानंतर पिरियड्स आले तर ते चार दिवस सोडून द्यायचे आणि त्यानंतर सोळावा दिवस तुम्हाला पकडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चाळीस दिवस कंटिन्यू करायचे, फक्त पिरियडचे चार दिवस सोडायचे, इतर दिवस सोडायचे नाही. सुतक विटाळ काय आलं तर मग खूप मध्ये गॅप पडणार आहे, मग तुम्हाला पुन्हा नव्याने सुरुवात करावं लागेल. तर असं करू नका. सुतक तर आपल्याला सांगून येतच नाही, विटाळ आपण करू शकतो. म्हणजे तर जर विटाळचं आपल्याला माहिती असतं, आपल्या घरात कोणाची डिलिव्हरी होणार असेल तर आपल्याला माहिती असतं, आपण ते करणारच नाही म्हणजे सुरुवात. परंतु जर सुतक असेल, सुतक आपल्याला काही सांगून येत नाही, तर सुतक जर आलं तर तुम्ही पुन्हा नव्याने याची सुरुवात करू शकता. म्हणजे भगवान विष्णूंची माफी मागा की असं असं मध्ये मला अडचण आली म्हणून मी पुन्हा नव्याने हे सुरू करत आहे. तर असं तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे, सगळ्यांनी नक्की करा. आणि याचं पठण करत असताना जर तुम्हाला मांडणी करायची असेल तर मांडणी केली तर खूपच छान, नसेल शक्य तर तुम्ही भगवान विष्णूंच्या समोर सुद्धा बसू शकता. जर वेगळी मांडणी केली तर तुम्ही एक पाट घेऊ शकता, पाटावर भगवान विष्णूंचा किंवा बाळकृष्णांची मूर्ती ठेवू शकता किंवा तुमच्याकडे एखादा फोटो असेल कृष्णाचा तो ठेवू शकता किंवा भगवान बालाजींचा तुमच्याकडे फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता. आणि निळ्या रंगाचं कापड म्हणजे एखादा कॉटनचं घ्या किंवा ब्लाऊज पीस घ्या किंवा निळ्या रंगाची तुमच्याकडे एखादी बेडशीट असेल, म्हणजे कोरी घ्यायची आहे, वापरलेली घ्यायची नाही. निळ्या रंगाचं कुठलं तरी आसन तुम्हाला खाली ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला बसायचं आहे आणि याचं तुम्हाला पठण करायचं आहे. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं तीन वेळा पठण करायला मोजून फक्त पंधरा मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. ते पण तुमचा स्पीड नसेल तर. जे दररोज एक वेळा पठण करत असतील तर ते याचं पठण दहा मिनिटातच करून घेणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर या स्तोत्राचं तुम्ही पठण करा चाळीस दिवस आणि याचे अनुभव बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.